भारत माता की, भारत माता की. माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा, माझे गाव, माझे गाव, माझे गाव. हर हर भारत माता की. सिद्धेश्वर महादेव मंदिराचा हा निसर्गाच्या सान्निध्यात वसलेला हा सिद्धेश्वर महादेव मंदिर आणि या परिसरामध्ये अत्यंत हर्षोल्लासामध्ये शैक्षणिक सहल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखलभोसी येथील विद्यार्थी व शिक्षक हे वडाच्या झाडाखाली बसून अल्पोपहार घेत असताना आपणास या ठिकाणी दिसून येत आहे. आज आपल्या या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनी कीर्ती या मुलीचा वाढदिवस असून या मुलीला वाढदिवसाच्या निमित्तानं पुष्पगुच्छ, म्हणजे ह्या ठिकाणी बनवलेला हा पुष्पगुच्छ, ईश्वरी कांबळे ही आपल्या मैत्रिणीस निसर्ग सेवा गटाच्या वतीने या ठिकाणी पुष्पगुच्छ हे या परिसरात असं आढळणाऱ्या या विविध प्रकारच्या फुलांचा पुष्पगुच्छ तयार करून वाढदिवसाच्या निमित्ताने त्या विद्यार्थिनीस संस्काराचे मोती हे पुस्तक व हे पुष्पगुच्छ भेट देऊन आपण त्यांचा वाढदिवस साजरा या ठिकाणी साजरा करणार आहोत. सिद्धेश्वर महादेव मंदिर व परिसरामध्ये ही बागडणारी बालगोपाळ मंडळी. सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावरती आलेल्या ह्या सहलीतील विद्यार्थ्यांसाठी प्लास्टिक मुक्त सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसर करण्यात आलेला असून या ठिकाणी विद्यार्थ्यांना जेवणासाठी कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकचा वापर न करता आपण या प्लास्टिकच्या प्लेटवर, स्टीलच्या प्लेटवरती आपण त्यांना जेवणाचं देणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना जेवण करण्यासाठी या निसर्गरम्य परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी असे खेळत बागडत आहेत. या वटवृक्षाच्या एका झाडाखाली ही शाळा भरत असून शाळेतील विद्यार्थी आपला आनंद द्विगुणित करत आहेत.
जो काही प्लॅस्टिक दिसेल त्या प्लॅस्टिक आपण एकत्र करून कचरा कुंडीमध्ये जमा करूया. प्लॅस्टिक सोबतच इतरही जो कचरा दिसेल तो सर्वांनी आपण वेचायचा आहे. या निमित्तानं क्षेत्र भेटी अंतर्गत या मंदिराला येतो आणि मंदिरामध्ये स्वच्छता, प्लास्टिक मुक्तीसाठी प्रयत्न करूया आपण. आपले घोडके साहेब, त्याचबरोबर सर्व पानभोशीवासीय या मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहेत. आपणही त्यांना हातभार लावूया आणि सर्वांनी आपण प्लॅस्टिक, आपण सर्वांनी प्लॅस्टिक व कचरा एकत्र करून आपण तो एका ठिकाणी जमा करूया व त्यानंतर ते जाळून टाकूया.
सिद्धेश्वर महादेव मंदिर, पानभोशी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानभोशी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखलभोशी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी हे क्षेत्रभेटी अंतर्गत सिद्धेश्वर महादेव मंदिर येथील निसर्गरम्य अशा महादेव मंदिरास भेट देऊन ते आपल्या परिसर अभ्यास घेत आहेत आणि परिसर अभ्यासामध्ये आपण या विद्यार्थ्यांची आपण समोर घेऊन भेट घेऊ.
विद्यार्थी मित्रो, लक्ष ठेवा. आज आपण क्षेत्रभेटी अंतर्गत या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण गेल्या वर्षी आलो होतो. आठवतो सगळ्यांना? सर्वजण होते? हात वर करा, कोण कोण होते? फक्त पहिली वर्ग नव्हता आहे की नाही? आणि दुसराही नव्हता गेल्या वर्षी. पहिला आणि दुसरा नव्हता, बाकी सर्वजण होते. तर या ठिकाणी आपण गेल्या वर्षी प्लास्टिक मुक्तीसाठी आणि स्वच्छतेसाठी आपण सहभाग घेतला होता, तो सहभाग आजही आपल्याला घ्यायचा आहे. तर या ठिकाणी निसर्ग सेवा गट पानभोसी हे अनेक वर्षापासून इथं काम करते आहे आणि तुम्हाला हे सुंदर जे काही इथं दिसत आहे ते निसर्ग सेवा गट पानभोसी यांनी मेहनत केलेली आहे, यांनी आपला पूर्ण वेळ या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे हे आपल्याला एवढं सुंदर असं दृश्य पाहायला मिळते आहे. तर या ठिकाणी आजपर्यंत 1334 वृक्षारोपण झाले आहेत. किती? 1300 अखंडपणे वृक्षारोपण वेगवेगळ्या कारणास्तव, वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, आणखी इतर कोणतेही जे का आपण वेगवेगळे छोटे छोटे कार्यक्रम घेतो, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं वृक्षारोपण केलं जातं आणि केलं जातं. आजपर्यंत निसर्ग सेवा गट पानभोसी यांनी 22,000 रोप लावून त्याचं संवर्धन केलेलं आहे. किती? 22,000 वेगवेगळ्या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण जे पाहिलो याच परिसरामध्ये 5,500 पेक्षा जास्त रोप, किती? 5,500 पेक्षा जास्त रोप इथे लावलेले आहेत आणि त्याचं संवर्धन केलं जात आहे. फक्त वृक्ष रोपण करणे किंवा वृक्ष लावणे यापुरतं हे सीमित नाही, तर त्याचं संवर्धन सुद्धा अगदी आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे ते संवर्धन केलं असल्याचं आपल्याला हे पाहून लक्षात येत आहे. या ठिकाणी 300 पेक्षा जास्त प्रजाती म्हणजे वेगवेगळे झाडं, झाडे एकाच प्रकारचे नाहीत, लिंबाचेच लावले किंवा आंब्याचेच लावले असं आहे का? नाही, तर 300 पेक्षा जास्त विविध प्रकारचे वृक्ष या ठिकाणी लावले गेलेले आहेत. या ठिकाणी निसर्ग सेवा गट पानभोशीच्या वतीने निसर्ग अभ्यासिका म्हणजे तुम्हाला पुस्तकं पाहायला मिळतील, त्या पुस्तकामध्ये निसर्गाविषयी माहिती असलेले असे निसर्ग अभ्यासिका, त्याचबरोबर निसर्ग ग्रंथालय आणि व्यायामशाळा. तुम्ही आता खेळत तिथं आहे की नाही व्यायामशाळा, तर हे सुद्धा मोफत अगदी चालवलं जातं. जर तुम्ही वृक्ष लावला तर एक महिना तुम्हाला या अभ्यासिकेचा, ग्रंथालयाचा आणि व्यायामशाळेचा उपभोग घेता येतो. हे कशामुळं? तर वृक्ष वाढावेत यासाठी. वृक्ष लावणे हा या मुख्य उद्देश असल्यामुळे वृक्ष लावल्यानंतर एक महिना तुम्हाला हे लाभ इथं आपल्याला घेता येतो. असं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम shivsambhji ghodke व निसर्ग सेवा गट पानभोसी यांनी राबवले आहेत, ते राबवत आहेत. आपण लक्षात घ्या, आपल्याला एक सुद्धा झाड त्याचं संगोपन करायचं म्हणलं तर किती वेळ द्यावा लागतो.
किती त्याच्यासाठी आपल्याला अनेक वेगवेगळे त्याला पाणी टाकायचं, त्याच्यानंतर त्याला जाळी बसवायची. आपण आपल्या शाळेमध्ये केलं आहे की नाही? तर त्याला आपण किती जपतो? तर तशाच प्रकारे यांनी हजारो झाडे इथं लावलेली आहेत. 5500 झाडं. कशाला म्हणतात 5500? बघा, तुम्हाला हे जेवढं दिसतंय ना ते सगळं सगळं या निसर्ग सेवागट पानभोसी यांनी केलेलं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एक बार अभिनंदन टाळी वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि निसर्ग सेवागट पानभोसी ज्याप्रमाणे वेगवेगळे उपक्रम राबवते, त्याचप्रमाणे आजही आपल्या शाळेतील इयत्ता सहावीतील मुलगी कीर्ती बालाजी वरपडे वाढदिवस सुद्धा ते आपला तिचा वाढदिवस सुद्धा निसर्ग सेवागट पानभोशीच्या वतीने वृक्ष लावून, झाड लावून करणार आहेत आणि पुस्तक सुद्धा एक भेट तिला देणार आहेत घोडके साहेब. आणि या वाढदिवसानंतर आपणही या एवढ्या छान अशा कार्यक्रमामध्ये, एवढ्या छान अशा उपक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी आपणही स्वच्छता करायची आहे. आपण गेल्या वर्षी केली होती, याही वर्षी केली आणि ज्या ज्या वर्षी तुम्ही इथे येणार आहात त्या त्या वर्षी आपण आल्यानंतर आपण काहीतरी थोडं तरी आपला वाटा असावा या याच्यामध्ये, म्हणून आपण किमान श्रमदान म्हणून आपण थोडंसं दान करावं आणि आपण हे सगळं स्वच्छता प्लास्टिक मुक्तीसाठी ते त्यांनी काय केलं बघा, ते तुम्ही येताना पाहिलं प्लेट सगळे पाहिले ना प्लेट? तर या निसर्ग सेवागट पानभोसी यांच्या वतीनं ते आणलेलं आहे प्लास्टिक मुक्तीसाठी. म्हणजे पत्रवाळ्या पुन्हा पुन्हा मग ते पत्रवाळ्या पडतात, प्लास्टिकचे ग्लास पडतात, त्याच्यामुळे त्यांनी ते सगळं स्टीलचं आणून ठेवलेलं आहे. म्हणजे जेवण्यासाठी स्टीलचे प्लेट वापरायचे, पाण्यासाठी स्टीलचे ग्लास, वाट्या, या सगळं. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, प्लास्टिक वापरायची गरज पडणार नाही आणि त्यामुळं प्लास्टिक मुक्तीकडे ही वाटचाल हे निसर्ग मंडळ करत आहे. तर आपणही त्यासाठी जे काही प्लास्टिक थोडंफार बाहेरून आलेले प्लास्टिक टाकले, तुम्ही आता आलात की नाही, येताना काय केलं प्रत्येकानं ते कुरकुरे वगैरे आणले प्लास्टिक, ते प्लास्टिक आता इथं पडलं. मग असं काही प्लास्टिक पडलेलं आहे, ते सर्व प्लास्टिक आपल्याला एकत्र करून जाळून टाकायचे. तर आपण काय करू, हे वाढदिवस झाल्यानंतर घोडके साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये असं आपण गेल्या वर्षी जसं गेलो होतो सर्व प्लास्टिक जमा करत, त्याप्रमाणे प्लास्टिक आपल्याला जमा करायचं. तर आता मी घोडके साहेबांना विनंती करतो की आपण कीर्ती बालाजी वरपडे हिला शुभेच्छा द्या आणि त्यानंतर आपण तिच्या हाताने वृक्षारोपण करू.
झालं रे, चालू झाले.
सर्वांना नमस्कार, गुरुजींना नमस्कार सर्वांना. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. या सिद्धेश्वर महादेव मंदिरावरती दररोज एक रोप लागवड, किमान एक रोप लागवड चळवळ आपण मागील 1334 दिवस झाले अखंडपणे किमान एक रोप लागवड करतोय. त्यामध्ये विविध कारणाने रोप लागवड होते. जसा वाढदिवस असेल, लग्न वाढदिवस असेल, शाळा प्रवेश असेल, सेवानिवृत्ती असेल, नोकरी लागल्याच्या निमित्तानं असेल, विविध कारणांनी आपण या ठिकाणी काय करतो? काय करतो? एकदा लक्ष ठेवा सगळेजण. काय करतो? हा, आपण मागच्या वर्षी सुद्धा आपण सांगितलं होतं, झाडे लावा. म्हणजे तुम्हाला आठवण येत आहे, म्हणजे सर्व शाळेतले विद्यार्थी कसे आहेत? हुशार आहेत, बरोबर आहे? तर आता आपण आपल्या याच निसर्ग सेवा गटाच्या परंपरेनुसार आणि दररोज एक रोप लागवडीच्या चळवळीनुसार आपण या सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी आलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखलभोसी येथील विद्यार्थिनी वर्ग 6वा कीर्ती बालाजीराव वरपडे या आपल्या शाळेतील विद्यार्थिनी त्यांचा वाढदिवस आपण निसर्ग सेवा गटाच्या वतीने त्यांना एक पुस्तक आणि त्यांना एक रोप आणि इथं जे तयार केलेले आपल्या या परिसरातील फुलांचे तोडलेले आपण गुच्छ देऊन त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करू. बरोबर? त्यांना म्हणा आपण सर्वजण एकदाच म्हणू आपण हॅपी बर्थडे कीर्ती. ओके, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बरोबर? आपण आता काय करू, त्यांना शुभेच्छा देऊ, झाड देऊ. काय देऊन शुभेच्छा देतो आपण? वाढदिवस साजरा करतोय, काय देऊन? आणि ते झाड त्यांच्या दिल्यानंतर आपण काय करू, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्यांच्या हस्ते या ठिकाणी रोप लागवड करू आणि वाढदिवस साजरा करू. बरोबर? ओके, या झाड त्यांना भेट देऊ आपण.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, तो दुआएं दे रहा दिल तुझको आज एक दिन। I wish you happy birthday, happy birthday, happy happy birthday. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
कोणतं गाणं म्हणते? कोण कोण होतं ते?
टाळ्या वाजवा सर्वजण आता. गुच्छ आता, गुच्छ. हे आता हे काय पुस्तक आहे ना, पुस्तकामध्ये सर्व छोट्या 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 नाटक आहेत. आता चार पाच जण, चार पाच जण मिळून आपलं नाटक करता येतात शाळेमध्ये, नाही का? ते सादर करता येतात. दोन दोन, 3-3 मिनिटाचे नाटक आहेत ते. सगळेजण करता येईल. आपण इथे भेट देतोय, आपण सगळेजण करताय, पुढे पुढे करायचं आहे.
तर आज आम्ही इथे महादेव मंदिरात आलो होतो आणि आज माझा वाढदिवस पण होता. तर निसर्ग सेवा गट आणि shivsambh घोडके सर त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला व मला इथे झाड व एक पुस्तक गिफ्ट दिलं, त्याबद्दल मी त्यांचे
सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी आलेले ह्या सहलीचे विद्यार्थी या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये मनमुरादपणे या खेळाचा आनंद लुटत आहेत. वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे खेळ करून हे विद्यार्थी आनंद लुटत आहेत. या सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी या निसर्गरम्य परिसरामध्ये हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखलभोसी येथील विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल निसर्गाच्या सान्निध्यामध्ये येऊन प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये एक व्यायाम शाळेकडे असे लक्ष देऊन व्यायाम करत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ज्यांना शक्य असेल ते व्यायाम करण्याचा प्रयत्न करत आहेत.
अत्यंत निसर्गरम्य परिसरामध्ये या सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या सानिध्यामध्ये हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखलभोसी येथील विद्यार्थी व्यायाम करून आपला दिवस साजरा करत आहेत. हां, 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 हां. हां, निधी मिळण्याबाबत जास्तीचा आधी. थांबा, थांबा, थोडं थांब. बघू दे, बघू दे. थांबा, बसा, बसा. कसा काढा. ओके.
डोंगरावर वाळली, त्याच्या नादी लागोनिया. अख्खा रानात पांगोली, पोरं डोंगरावर वाळली. रान गवताची फुलं, तिच्या कानामध्ये डुलं. आन गाईचा पोहर, गळ्यामध्ये गळसर. आहो टणटणी फुलली, तिच्या नाकामध्ये फुली. आन बुरांडीचं फुलं, तिनं केसात माळली. पोरं डोंगरावर वाळली, पोरं माळावर खेळली. आन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला, तिचा गेला आभाळाला. पान सांबरीचं कोंड, खाल लाल झालं तोंड. आहो हसता हसता मऊ गवतात लोळली.
पोरं डोंगरावर वाळवली, गाई दांडाच्या वाटवनं चालली एकाच नेटाने. ढोल ढगात वाजला, नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पोहाळी, तवा गटीत पडाली. पावसानं फेब्रुवारी, तरी उन्हात वाळवली, पोरं डोंगरावर वाळवली. माझ्या कवितेचे नाव तुकाराम धांडे.
छान, अभिनंदन.
हा, सुरू करा सर.
तुमच्यापाशी बघा सर.
कमी वाढा. लागेल नाही तर घेतो.
हो, हो, हो. दोनच घ्या पोळी.
चप्पल काढायची.
हा. दोन्ही तिन्ही पडून देतो की.
हा, पायानं.